See the dreams to complete them and bring happiness, love and joy in your life.
नमस्कार, मी वैशाली. स्वागत आहे आपलं Be The Best हे यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण नंबरचं सिग्निफिकन्स किंवा महत्त्व काय आहे हे जाणून घेणार आहोत. आपल्याला खूप वेळा प्रश्न पडतो, कधी कधी आपल्याला सारखे नंबर दिसतात, रिपिटेशन किंवा इन्क्रीजिंग नंबर, किंवा हे नंबर आणि आपला काही संबंध आहे का? तर नक्कीच आहे. नंबर म्हणजे हे फक्त नंबर नसून ते एनर्जी आहे, युनिव्हर्सल एनर्जी. आणि काही नंबर तर असे आहे युनिव्हर्समध्ये की ते त्याचं तुम्हाला सिग्निफिकन्स माहीत नाही किंवा त्याबद्दल तुम्ही अजून अवेअर नाहीत. तर ते जे नंबर आहेत ते म्हणजे युनिव्हर्सचे पोर्टल आहे. जर तुम्हाला ते नंबर, त्याचं सिग्निफिकन्स किंवा महत्त्व कळालं तर तुम्हाला म्हणजे युनिव्हर्सचे दरवाजे तुमच्यासाठी ओपन होतील, आपल्या हव्या त्या इच्छा पूर्ण होतील किंवा हॅपीनेस त्याच्यातनं शोधू शकता. तर आज आपण वेगवेगळ्या नंबरचा अर्थ किंवा ते नंबर आपल्याशी कसे रिलेटेड आहे ते बघणार आहोत, त्यांचं सिग्निफिकन्स काय आहे किंवा आपल्या जीवनात ॲस्ट्रॉलॉजीनुसार त्याचं काय महत्त्व आहे हे सर्व जाणून घेणार आहोत. तर खूप वेळा आपल्याला रिपिटेशन ऑफ नंबर्स दिसतात, one one one, two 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 किंवा इन्क्रीजिंग नंबर दिसतात किंवा मल्टिपल नंबर. तर हे नंबर दिसणं म्हणजेच आपले स्वप्न पूर्ण होतात किंवा आपल्याला हॅपीनेस जास्त प्रमाणात मिळतो. तर वन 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 असेल किंवा टू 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 हे जर रिपिटेशन किंवा सिंक्रोनायझेशन ऑफ नंबर्स अस दिसले आपल्याला, याचा अर्थ काय तर आपले स्वप्न आणि युनिव्हर्स बरोबर अलाइन झालेले असतात आणि आप ते सर्व पूर्ण होणार असतात. तसेच आपल्याला मल्टिपल नंबर दिसले, समजा टू फोर सिक्स एट किंवा थ्री सिक्स नाईन असे, याचा अर्थ काय तर ते मल्टिपलने आपल्याला दिसत आहे, तर आपल्या आयुष्यात जे येणारे हॅपीनेस असेल, सुख असेल ते मल्टिपल होऊन आपल्याला मिळणार आहे आणि सर्व आपले स्वप्न पूर्ण होणार आहेत असाही त्याचा अर्थ होतो. तर आपण वेगवेगळे नंबर कशाशी रिलेटेड आहे, त्यांचं सिग्निफिकन्स काय आहे हे सर्व जाणून घेणारच आहोत. पण आज आपण सगळ्यात आधी बघणार आहोत एक पॉवरफुल नंबर, एक मॅजिकल मिरॅक्युलस नंबर जो आहे थ्री सिक्स नाईन. आणि सर्व युनिव्हर्स युनिव्हर्स ह्या नंबरवरच कसं डिपेंड आहे किंवा सर्व युनिव्हर्समध्ये आपण जर बघितलं तर हेच नंबर वेळोवेळी आपल्याला कसे दिसतात, सगळीकडे याच प्रचिती आपल्याला कशी येते हे आपण जाणून घेणार आहोत. खरं तर थ्री सिक्स नाईन हे म्हणजे काही नंबर असे आहेत की ते फक्त नंबर नसून ते युनिव्हर्सचे पोर्टल आहे. आपण त्याच्याद्वारे आपले सर्व स्वप्न पूर्ण करू शकतो किंवा युनिव्हर्सशी अलाइन होऊ शकतो.
तर ह्याचप्रमाणे हा जो नंबर आहे आज आपण बघणार आहोत three six nine. तर सगळीकडे आपण जर बघितलं तर three six nine शिवाय दुसरं काहीच नाही. सर्व नंबर्सला कंट्रोल थ्री सिक्स आणि नाईनच करता. म्हणजे काही नंबरला थ्री कंट्रोल करतो, काही नंबरला सिक्स आणि थ्री सिक्स या नंबरला नाईन कंट्रोल करतो. आणि सर्व युनिव्हर्समध्ये आपण कुठे बघितलं तर नाईनच आपल्याला दिसतो किंवा नाईनच आपल्याला मिळतो. तर हा नाईन जो नंबर आहे तो वैश्विक नंबर आहे असं आपण म्हटलं तरी हरकत नाही. Nikola Tesla नावाचा सायंटिस्ट होता, फिजिसिस्ट होता, त्याने या थ्री सिक्स नाईन नंबर विषयी भरपूर शोध लावलेला आहे. ज्याने म्हणजे ज्यावेळेस थॉमस एडिसनने बल्बचा किंवा करंट डायरेक्ट करंटचा शोध लावला तेव्हा ह्या निकोला टेस्लाने अल्टरनेटिंग करंटचा शोध लावला. आणि त्या काळात तो काळाच्या इतका पुढे होता की तेव्हाही त्याला जाणीव होती की युनिव्हर्स किंवा हे जे निसर्ग ब्रह्मांड आहे हे व्हायब्रेशनल एनर्जी आहे आणि हे सर्व व्हायब्रेशन किंवा फ्रिक्वेन्सीशी रिलेटेड आहे. आणि तेव्हा त्याने ते म्हणजे रेडिओ वेव्हसाठी किंवा जे व्हायब्रेशनल फ्रिक्वेन्सी मॅच होण्यासाठी त्या काळात त्याने टावर उभारले होते. आणि त्याच्यानंतर हळूहळू मग रिमोट रिमोट किंवा रेडिओ वेव्ज यांचा शोध लागला, निऑन बल्ब, नंतर अल्टरनेटिंग करंट किंवा फ्लक्स, हे सर्व ते निकोला निकोला टेस्लानी फाइंड आउट केलंय. तर त्याने जेव्हा नंबरचा अभ्यास केला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की three six nine हे फक्त नंबर नसून ते युनिव्हर्सल पोर्टल आहे आणि ते एनर्जी आहे, त्याची एनर्जी आणि युनिव्हर्सची एनर्जी एकच आहे. तर तर निकोला टेस्लाच्या म्हणण्यानुसार if you know the significance of three six nine then you you have the key to universe. म्हणजे तुम्हाला जर थ्री सिक्स नाईनचं महत्त्व किंवा त्याचं मर्म कळालं आणि ते कसे युनिव्हर्सशी रिलेटेड आहे, त्यांच्याशी आपण कसं अलाईन व्हायचं आणि एकूणच युनिव्हर्सशी किंवा ब्रह्मांडाशी कसं अलाईन व्हायचं आणि कसे आपले स्वप्न पूर्ण करायचे किंवा कसे वेगवेगळे शोध आपण अजून आपल्या आयुष्यात लावू शकतो, तर हे असं त्याचं म्हणणं होतं. आणि हे फक्त नंबर थ्री सिक्स नाईन हे फक्त नंबर रिप्रेझेंट करत नाही, तर ते युनिव्हर्सल पोर्टल किंवा आपल्या स्वप्नांचा दरवाजा आपण त्याला म्हणूयात, तर ते एनर्जी रिप्रेझेंट करतात. त्याच्यात फ्रिक्वेन्सी किंवा व्हायब्रेशन आहे त्या नंबरची, ती युनिव्हर्सची प्रत्येक ठिकाणी आपल्याला मॅच झालेली दिसते. तर आपण जर बघितलं वेगवेगळे नंबर घेतले, समजा आपण एक पासून सुरुवात केली आणि प्रत्येक नंबरचा आपण डबल करत गेलो, म्हणजे one two four four eight, तर आपण जर बघितलं तर काही नंबरचेच परत परत रिपिटेशन होतं, म्हणजे एक दोन चार सात किंवा आठ असे नंबर. तर ह्या ह्या सगळ्या नंबरमध्ये जे नंबर मिसिंग असतात ते म्हणजे थ्री, सिक्स आणि नाईन. तसंच आपण त्या नंबर पा एक नंबरपासून जर आपण त्याचं हाफ करत गेलो म्हणजे वन, त्याचं त्याचं हाफ जे आहे ते झिरो पॉईंट फाईव्ह आणि त्या सर्वांचं डिजिटल रूट घेतले. डिजिटल रूट म्हणजे त्या सर्व नंबर्सची बेरीज, तर आपल्याला परत तोच सिक्वेन्स मिळतो म्हणजे टू, फोर किंवा फाईव्ह, सेवन, एट. तर ह्या सर्व नंबरमध्ये आपण जर बघितलं तर थ्री, सिक्स आणि नाईन हे तीन नंबर ॲबसेंट असतात. तर का हे नंबर ॲबसेंट असतात आणि हे बाकीचे सगळे नंबर प्रेझेंट असतात? तर हे जे बाकीचे नंबर आहेत म्हणजे टू, फोर किंवा सेवन, एट हे सर्व नंबर जे आहेत ते थ्री डायमेन्शनल वर्ल्ड रिप्रेझेंट करतात आणि थ्री, सिक्स, नाईन हे नंबर इथे नाही, म्हणजेच हे फिजिकल वर्ल्डमध्ये नसून ते हायर डायमेन्शनल किंवा युनिव्हर्सचे युनिव्हर्सचं कोड ते रिप्रेझेंट करतात. म्हणजेच हायर डायमेन्शनल नंबर्स आहेत ते, म्हणजेच ते काहीतरी दैवी शक्ती आहे, ते ह्या नंबरमध्ये आपल्याला सापडत नाही. तर तसंच आपण जर तीन नंबरपासून ॲडिशन सुरू केली किंवा त्याचं दुप्पट डबल करायला गेलो तर थ्री, सिक्स ना थ्री, सिक्स, ट्वेल्व हे सगळे नंबर घेतले आणि त्यांचा डिजिटल रूट केला तर सगळ्या ठिकाणी आपल्याला काय मिळतं, फक्त थ्री आणि सिक्स मिळतो. परत याच्यामध्ये नाईन हा नंबर ॲबसेंटच असतो. पासून आपण हाफ करत गेलो आणि त्यांचं डिजिटल रूट जर फाइंड आउट केलं किंवा त्यांचा टोटल नंबर आपण बघितला तरी आपल्याला थ्री आणि सिक्स हे दोनच नंबर नंबर मिळतात. आपण हे इन्फानाईट पर्यंत करत गेलो तरी तिथे नाईन ॲबसेंट असतो. म्हणजेच पहिल्या याच्यात तिघं ॲबसेंट असतात, दुसऱ्या याच्यात दोघं ॲबसेंट असतात. म्हणजे परत नाईन हा जो नंबर आहे तो युनिव्हर्सल नंबर आहे, हायर डायमेन्शनल नंबर आहे आणि तो नंबर जो आहे तो थ्री आणि सिक्सला कंट्रोल करतो आणि थ्री सिक्स जे आहे ते बाकीच्या नंबरला कंट्रोल करतात. म्हणून नाईन हा सगळ्यात हायर डायमेन्शनल किंवा पॉवरफुल नंबर युनिव्हर्समध्ये आहे आणि तो युनिव्हर्सला रिप्रेझेंट करतो. त्याच्यानंतर जर आपण नऊ घेतला, नवापासून सुरुवात केली, नवाचा आपण दुप्पट कर डबल करत गेलो नाईन, एटीन आणि त्या सर्वांचे डिजिटल रूट जर बघितले तर ते प्रत्येक ठिकाणी आपल्याला नऊ नऊच मिळतात. आणि हाफही करत गेलो तरी त्याचे जी बेरीज आहे किंवा डिजिटल रूट आहे तो नाईन नाईनच्या फॉर्ममध्येच मिळतो. म्हणजे नऊ हा स्वतःला रिप्रेझेंट करतो, नऊ हा सर्वत्रच आहे, सर्व युनिव्हर्समध्ये आहे किंवा सर्व आकड्यांना तो काय करतो, मॅनेज करतो. म्हणून नऊ नंबर हा सर्वात मोठा किंवा युनिव्हर्सल नंबर आहे, तो युनिव्हर्स प्रेझेंट करतो. तो सिंग्युलर पण आहे आणि स्पेस पण आहे. त्याच्यानंतर जर आपण वेगळी उदाहरणं बघितले तर नऊ नंबर हा शून्यासारखा पण आपल्याला दिसेल, म्हणजे शून्य आणि नवाची किंमत सारखीच आहे. तर काही ठिकाणी आपण डिजिटल डिजिटल रूट घेताना झिरो झिरो असेल मध्ये त्या अंकांमध्ये तर त्याची बेरीज जी येत असेल तीच तो अंक झिरोच्या ऐवजी आपण तिथे नऊ रिप्लेस केला तरी त्याची बेरीजही सेम येते. म्हणजेच नऊ आपण झिरोला रिप्लेस करू शकतो. म्हणजे नऊ हा, आणि तुम्ही बघितलं तर तो दिसायलाही नऊ आणि झिरो सारखाच आहे. म्हणजे नऊ हा नथिंगनेस पण आहे आणि नऊ हा एव्हरीथिंग पण आहे. नऊच हा सर्व आहे आणि नऊच हा शून्य पण आहे किंवा स्पेस आहे. त्याच्यानंतर आपण एखाद्या संख्येला जर झिरोने गुणलं तर त्याचं आन्सर जे आहे ते झिरोच येतं. तसं जर आपण नवाने गुणलं आणि त्याचा डिजिटल रूट केला तर ते सर्व नाईनच येतात. म्हणजेच नऊ हा शून्यासारखंही काम करतो आणि नऊ हा सगळ्यात हायर ऑर्डरचा किंवा हायर डायमेन्शनल नंबर आहे जो युनिव्हर्स ला रिप्रेझेंट करतो. म्हणजे तोच स्पेस आहे आणि तोच एक नंबर पण आहे किंवा तो झिरो पण आहे. म्हणजेच nine is nothing also and nine is everything also. त्यानंतर तुम्ही जर वेगवेगळ्या आकृत्या बघितल्या निसर्गातल्या कुठल्याही आकृत्या तर ते प्रत्येक ठिकाणी आपल्याला नवाशी संबंध आलेला दिसतो. समजा आपण एक सर्कल काढलं तर सर्कलचा जो पूर्ण सर्कलचा अँगल आहे तो थ्री सिक्स्टी डिग्री असतो. म्हणजे त्याची जर आपण डिजिटल रूट घेतला तर परत नऊच येतं. जर आपण तेच सर्कल हाफ हाफने डिवाइड करत गेलो, हाफ केलं तर वन एटी डिग्री, परत त्याचे बेरीज नाईन येते, त्याचा हाफ केलं तर नाईन्टी डिग्री, परत त्याचे डिजिटल रूट नाईन येतो. म्हणजे पूर्ण सर्कल आपण हाफ याच्यामध्ये डिवाइड करत गेलो तरी त्याची बेरीज शेवटी नऊच येते. म्हणजे सर्कलचा आपण डिवायडेशन करत गेलो तरी नाईनच येतं. आणि आपण बघितलं त्रिकोण असेल, चौकोन असेल तरी प्रत्येकाच्या कोणांची बेरीज आपण जर केली बघितली तर त्याचा संबंधही नवाशीच येतो. म्हणजे असं प्रत्येक आकार आहे, प्रत युनिव्हर्सचे प्रत्येक घटक आहे जिथे नवाचा संबंध नाही असं होतच नाही, प्रत्येक ठिकाणी नऊच येतो. तर असे आपण कोणत्याही आकाराचा चौकोन म्हणजे पॉलिगॉन, हेक्झागॉन, पंचकोन, षटकोन कुठलेही कोन काढले आणि त्यांची बेरीज जर बघितली तर त्या सर्वांचं डिजिटल रूट जे आहे ते नाईनच येतं. आणि आपल्याला माहित आहे म्हणजे चौकोन मग षटकोन असे आपण जर बाजू वाढवत गेलो तर बाजू वाढवत गेलो याचा अर्थ काय तर त्याचे बाजू जे आहे ते इनफायनाईट होत होत जातं, म्हणजेच ते परत एक सर्कल क्रिएट होत जातं. म्हणजेच त्रिकोणापासून चौकोन, पंचकोन किंवा अष्टकोन आणि त्याच्यानंतर परत सर्कल तयार होतं आणि परत त्याची बेरीज थ्री सिक्स्टीच येते, म्हणजे टोटल नंबर नाईन. तर असं कोणताही आकार घेतला तर त्याच्यामध्ये त्याचा संबंध नवाशीच येतो. तर असं हे नवाचं महत्व आहे. तो निसर्गात प्रत्येक ठिकाणी आहे, स्पेसमध्ये आहे, म्हणजे नाईन जो आहे तो सिंग्युलॅरिटी पासून तर स्पेस रिप्रेझेंट करतो. नाईन हाच नथिंग आहे आणि नाईन हाच एव्हरीथिंग आहे. तर हे आपल्या लक्षात येतं. तसं आपण जर टाइमचं बघितलं, टाइम आणि नवाचा काही संबंध आहे का, तर नक्कीच आहे. तुम्ही जर बघितलं एका तासाची मिनिट, एका दिवसाचे किती मिनिट होता किंवा किती सेकंद होता, ह्या सर्वांची जर तुम्ही बेरीज करत गेले तर त्याचं फायनल आन्सर जे आहे ते नऊच येतं डिजिटल रूट. म्हणजे एका दिवसात किती सेकंद आहे, एका तासात किती सेकंद आहे, एका वीकमध्ये किंवा एका वर्षात. तसंच जर तुम्ही मिनिट मिनिटांचा हिशोब करत गेले, एका दिवसात एका तासात किती मिनिट किंवा एका दिवसामध्ये किती मिनिट आहे, एका वर्षात किती मिनिट आहे आणि सर्वांची टोटल करत गेले तर फायनल आन्सर जे आहे ते नाईनच येतं. म्हणजेच नवाचा जो संबंध आहे तो स्पेसची आहे, टाइमशी आहे आणि सर्व युनिव्हर्सशीच नवाचा संबंध आहे. आणि नऊच हा हा असा अंक आहे की ते सर्व युनिव्हर्स किंवा सर्व ब्रह्मांड जे आहे त्याला गाईड करतं किंवा ॲक्वायर करतं म्हणूया आपण. आणि सर्वत्र आपल्याला नऊच उपलब्ध असलेला दिसेल. तर याच्याबरोबरच अजूनही दुसरे वेगवेगळे उदाहरणं आपण जर बघितले म्हणजे पृथ्वीचा व्यास किंवा चंद्राचा व्यास बघितला, सूर्याचा व्यास बघितला मैलमध्ये आणि त्याचे आपण टोटल केली तर परत तिथे नऊच मिळतं. म्हणजे हे सर्व एकदम मॅजिकल आणि मिरॅक्युलस आहे. आपला याच्यावर विश्वास बसत नाही, पण हे सर्व खरं आहे आणि प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला नऊच बघायला मिळेल. त्याच्यानंतर आपण म्हणतो नऊ नऊ ग्रह आहे किंवा नऊ प्लॅनेट. नंतर जे बाळ असतं किंवा प्रेग्नन्सी पिरियड असतो हा पण नऊ महिनेचा असतो. त्याच्यानंतर हिंदू धर्मात जर आपण बघितलं तर नवरात्र, नवरस, नऊ देव्या हे सर्व आपण बघतोच. नऊ शक्तिपीठ किंवा नऊ दुर्गा असतात. आणि हिंदू धर्माबरोबरच तुम्ही जर दुसऱ्याही धर्मांचा विचार केला तर तिकडेही नऊ दिवस किंवा नवाला जास्त महत्व आहे. त्याच्यानंतर आपण जर एक गोष्ट नीट लक्षात घेतली म्हणजे युनिव्हर्स आहे किंवा ब्रह्मांड, त्याचे जे सगळंच जे आहे ते एनर्जी आहे किंवा फ्रिक्वेन्सी आहे, vibration आहे आणि हे ब्रह्मांड किंवा विश्व पूर्ण व्हायब्रेट होत असतं आणि त्याची जी व्हायब्रेशनची फ्रिक्वेन्सी आहे ती म्हणजे फोर थर्टी टू हर्ट्ज आहे, चारशे बत्तीस हर्ट्ज. आणि त्याचे आपण टोटल केले किंवा बेरीज केली तरी परत नऊच येतं. म्हणजे ब्रह्मांड पण जे व्हायब्रेट होतं ते पण शेवटी नवाच्या अंकातच होतं. आणि हिंदू धर्मामध्ये जो ओम अंक आहे, ओम आकडा आहे किंवा आपण ओम जो उच्चार करतो तर तो तोही बघितला तर त्याचाही थ्री सिक्स नाईन सारखाच आकार आपल्याला दिसतो, तीन सहा आणि नऊ. आणि आपण जर त्याचा उच्चार व्यवस्थित केला म्हणजे ओमचं प्रोनाऊन्सिएशन जर आपण नीट केलं, त्या व्हायब्रेशनमध्ये केलं तर त्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ती आणि युनिव्हर्सल फ्रिक्वेन्सी मॅच होते आणि त्या परफेक्ट ओमची जी फ्रिक्वेन्सी आहे ती पण किती आहे, फोर थ्री टू हर्ट्ज, म्हणजेच किती चारशे बत्तीस हर्ट्ज आणि त्याची बेरीज शेवटी किती येते, नऊच येते. म्हणजे पूर्ण जे व्हायब्रेशन आहे युनिव्हर्स असो किंवा ओमचं उच्चार असो, जी फ्रिक्वेन्सी आहे ती नाईनच आहे. तर हिंदू धर्मात आपण बघतो हे गुरु वगैरे असतात किंवा माळा आपण जपतो तर ती एकशे आठ वेळात जपता, म्हणजे परत त्याची बेरीज जर केली तर नऊच. किंवा कुठले महाराज असतात किंवा कुठली पदवी एक हजार आठ किंवा असं एकशे एकशे आठ अशीच ती दिलेली राहते. म्हणजे त्याची टोटल जी आहे ती फायनली नाईनच येते. त्याचे अध्याय जर आपण बघितले तर ते अठरा आहे, म्हणजे त्याची बेरीज केली तरी नऊ येतात. जे महाभारताचं युद्ध चाललं ते पण अठरा दिवस चाललं. तसंच आपण झिरो टू नाईन पर्यंत म्हणजे नाईन सोडून बाकीच्या नंबरची जर ॲडिशन केली तर त्या सर्वांची बेरीज परत नऊच येते. म्हणजे नऊ हा तिथे प्रत्यक्ष जरी नसला तरी तो अप्रत्यक्षरित्या प्रेझेंट असतोच, म्हणजेच हा हायर डायमेन्शनल नंबर आहे. तर अशा प्रकारे आपण बघितलं नऊ हा स्वतःला रिप्रेझेंट करतो, म्हणजे त्याने आपण त्याचे हाफ केले किंवा डबल करत गेलो नऊ पासून तरी त्याचे त्याचा आन्सर किंवा डिजिटल रूट नऊच मिळतो. म्हणून नऊ जो आहे तो स्वतःला रिप्रेझेंट करतो. त्याच्यानंतर तो झिरो सारखाही आहे, काही ठिकाणी आपण झिरोच्या ऐवजी त्याला रिप्लेस करू शकतो, म्हणजे हा नथिंग पण आहे आणि एव्हरीथिंग पण आहे. म्हणून हा नऊ नंबर जो आहे त्याचं सिग्निफिकन्स किंवा त्याचं महत्त्व खूप जास्त आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं कुठलेही स्वामी असतील किंवा गुरु असेल तर त्यांचं त्यांचंही एक हजार आठ किंवा एकशे आठ अशा नंबरने त्यांचं नाव घेतलं जातं. तर ह्या सर्वांचा एकच म्हणजे अर्थ आहे की ह्या सर्वांची बेरीज नऊ आली पाहिजे आणि सर्वांना ते नवाचं महत्त्व पटलेलं असतं, म्हणून ते सर्व प्रत्येक ठिकाणी नऊ कसा येईल हे आणण्याचा प्रयत्न करतात. तसंच तीन जर आपण बघितलं तर तीनलाही खूप महत्त्व आहे. त्रिशूल किंवा त्रिकाल आपण म्हणतो, त्रिकालदर्शी, त्रिनेत्र किंवा आपल्याकडे तीन देवांना महत्त्व आहे, ब्रह्मा, विष्णू, महे महेश. किंवा आपले जे स्थिती आहे जन्म, मृत्यू आणि आपण जे जीवन जगतो तर ह्या तीन स्थिती स्थिती आहेत, म्हणून ते तीनाला महत्त्व आहे. त्याच्यानंतर प्रत्येक ॲटम म्हणजे युनिव्हर्समधला कुठलाही घटक आपण घेतला, छोट्यातला छोटा घटक, तर तो तीन गोष्टींनीच बनलेला आहे. Atom is made up of three things, proton, neutron and electron. तर इथे परत तीनचा संबंध येतोच. त्रिकाल आपण जे म्हणतो त्रिकाल किंवा त्रिकालदर्शी म्हणजेच भविष्यकाळ, भूतकाळ आणि वर्तमानकाळ. तर भूतकाळ म्हणजेच आपल्या मेमरीज किंवा आपल्या आठवणी किंवा जे घडून गेलेलं आहे, आपला पास्ट आपण जो म्हणतो तो, आणि वर्तमान म्हणजे आपण जे आता जगतोय, जे आजमध्ये आपण आहोत तो वर्तमान काळ. आणि भविष्यकाळ म्हणजेच आपण आपल्या भविष्याविषयी कल्पना करतो किंवा इमॅजिनेशन करतो. तर आपण नेहमी म्हणतो किंवा ऐकतो आपण प्रेझेंटमध्ये राहिलं पाहिजे किंवा आजमध्येच जगलं पाहिजे, पण असं काही नाही. आपण आजमध्येच आपण तिन्ही काळ बघू शकतो. म्हणजे If you enjoy your beautiful memories or joyfully you remember your memories and uh, imagine your uh, future or imagine the things correctly, then you can create your life uh, because you are the creator. आणि आपण हे तिन्ही काल एकत्र करून किंवा आज आज म्हणजे वर्तमान काळातही आपण तिन्ही काल एकत्र बघू शकतो, म्हणून त्रिकालदर्शी असा जो कन्सेप्ट आहे तो आलेला आहे. तर अशा प्रकारे थ्री, सिक्स आणि नाईन याला खूप महत्त्व आहे. आणि हे नंबर फक्त नंबर नसून ते एनर्जी किंवा हायर डायमेन्शनल जे आहे युनिव्हर्सला प्रेझेंट करतात, म्हणून त्याचं महत्त्व जास्त आहे. आणि जेव्हा तुम्हाला ते थ्री सिक्स नाईन दिसतील किंवा नेहमी नेहमी तुमच्या समोर येतील तर तुम्ही समजून जा की तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहेत आणि तुम्हाला जास्त प्रमाणात किंवा मल्टिपल नंबरमध्ये हॅपीनेस मिळणार आहे. तर अशाच प्रकारे वेगवेगळ्या नंबरचं आपल्या आयुष्यात महत्त्व आहे किंवा त्याचं सिग्निफिकन्स आहे, आपण ते हळूहळू सविस्तरपणे बघणारच आहोत. पण आता सध्या तुम्ही थ्री सिक्स नाईन किती इम्पॉर्टंट आहे किंवा नाईन नंबर किती इम्पॉर्टंट आहे हे लक्षात घ्या. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला थ्री सिक्स नाईन दिसेल तर तेव्हा तुमचे स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आहेत, यावर विश्वास ठेवा, युनिव्हर्सवर विश्वास ठेवा. आणि जेव्हा तुम्हाला तो नंबर दिसतो तेव्हा तुम्हाला तो जो हॅपीनेस आहे तो मल्टिपल नंबरने मिळतो आणि तुम्ही युनिव्हर्सशी अलाइन झालेले असतात, त्याच्यामुळे तुम्ही ह्या नंबरवर विश्वास ठेवा. आणि हे नंबर नेहमी नेहमी दिसले तर तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहेत, यावर विश्वास असू द्या. अजून एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की हे नंबरचं सिग्निफिकन्स किंवा काय महत्त्व आहे हे जेव्हा मला कळतही नव्हतं, अगदी लहानपणापासून माझ्याबरोबर आमची बाईक आहे किंवा गाडी आहे तर तिचा नंबर मला आता मोठं झाल्यावर कळालं की म्हणजे किती महत्त्वाचा आहे. आणि रोज मला तिचं दर्शन घेता घेता त्या नंबरचंही दर्शन होतं. तर तो नंबर आहे टू थ्री सिक्स नाईन. तर हा मिरॅक्युलस नंबर, मॅजिकल नंबर माझ्याबरोबर आयुष्यभरच आहे आणि असंही मला नेहमी त्या थ्री सिक्स नाईनचं पदोपदी दर्शन होतच असतं आणि माझा हॅपीनेस दिवसेंदिवस इन्क्रीज होतच असतो किंवा मला ते मल्टिपल नंबरमध्ये मिळतच असतं. तर तुम्ही त्या त्याच्यावर विश्वास ठेवा आणि थ्री सिक्स नाईन दिसलं तर ट्रस्ट ठेवा युनिव्हर्सवर की तुम्हाला काहीतरी चांगलं मिळणार आहे आणि तुमचा हॅपीनेस मल्टिपल नंबरमध्ये वाढणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका मॅजिकल मिस्टेरियस व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, लव्ह you.